<laughs> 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 चला, रेड़ी? रेड़ी? सोपी घे बाय काय बोलायचं हे साला कोण बनेगा करोडपती बोला थंडी गेली पाहिजे माइक हा माईक प्लिकतो करंडोळे शॉक लागून

बनेगा तनुला <laughs> बने बने <laughs> <ए? laughs> फुगा पाहिजे तुमच्या यापुढे <laughs> बोला नाही नाही इथं थांबा मी बोलतो माझ्या पाठीमाग बोला हे साला कोण बनेगा करोडपती काय झालं हा बक्षीस खाली जाऊन बस चालू गया बो नको नको म्हणायचं नको नको म्हणायचं पहिलीच हा नायच कशाला आधीच नाटक हा हे साला कोण बने गया होईल या या इथे जोरात बोला हा करुपती दोन हा साला, बनेगा <laughs> या तुझींना बक्षीस द्या तुम्ही तिघी बक्षीस घ्या खाली जाऊन बसून घ्या हे बघा तुम्ही हसलात हे बघा तुम्ही खेळा व्यवस्थित बाकीच्या हसतील पण तुम्ही जिंकतील तुम्ही जिंकताल जर तुम्हीच हसलात तुम्हीच ऍक्टिंग केली ऍक्टिंग करू नका अमिताभ बच्चन आघात आणू नका तुमच्या पद्धतीने जेवढ्या जोरात पडता येईल तेवढ्या जोरात पडा तरच पुढे जाणार आहे नाहीतर राहो थोडा हा बही हे कोण बनेगा करोडपती अशी ताकद लावा

बनेगा क्या बात बने वहिनी इकडे हा सेम बोला सेम सेम हा हे साला कोण बनेगा करोडपती गणेपती गायाला सेम फायनल आकाश आकाशांना सेम फायनल लागेल सेमी फायनल लागेल हा वहिनी हे साला कोण बनेगा करोडपती साला कोण बनेगा करोडपती क्या बात आहे वहिनी ऐकलं वहिनी एकदा म्हणून तिला मॉर्निंग वॉक करायला जायचं नाही जागेवर सांगितलं जागेवर थांबा इथे जागेवर या साला कोण बनेगा करोडपती हे सोडून द्या शेवटचं हे ह्या ना नॉन स्टॉप दहा वेळा मी मोजणार जर कुठं स्टॉप झालं तुम्ही तीन वेळा तिकडे गेलात त्याच्यामुळे आता हे तुम्हाला नाही शेवटचं आहे ना फक्त हे हे दहा वेळा नॉन स्टॉप हा जर मधीच थांबलात तुम्ही किंवा एनर्जी कमी पण आउट करणार हा हे साला कोण बनेगा करोडपती शेवटच हेच <laughs> त्याच ताकदीनं दहा वेळा नॉन स्टॉप <laughs> हा हा साला <laughs> कोण फक्त शेवटचं दहा वेळा मी काउंट करणार इतो हा तुम्हाला एक चान्स परत यांनी मध्ये मध्ये हसल्या नॉनस्टॉप दहा वेळा बोलायचं नॉन तुम्ही नॉनस्टॉप दहा वेळा बोलला नाहीत मध्ये मध्ये हसला वाटलं तर तुमच्या शेजारच्या वहिनींना विचारा मी खोटं बोलू असो तर चला हां या वहिनी कुणाच्या शेजार राहतात वहिनी तुमच्या तुमच्या गरीला वाटते या वहिनीला <laughs> सन्मान सेमी फायनल सेमी हां हा वहिनी या चला रेडी हा रिपीट करू हा हे साला कोण बनेगा करोडपती हे साला कोण करोडपती वे हे साला कोण बनेगा करोडपती व्या कोण बनेगा करोडपती हे जाग्यावर थांबवायचा हल्ल्यात परत तुम्हाला नाही हे साला कोण बनेगा करोडपती ए कोण बनेगा करोडपती ए, बने <laughs> <laughs> ए, ए, ए बक्षीस हा

तिकडे नंबर 6 आहे. भू, वे. ते साला कोण ने का कर उडते आहे?

देखे देखे। एक वेळा झाला हां मांडायला सांगितलं कोण बनेगडती हां ए साला कोण बनेगा करूपडती कोण ए साला कोण बनेग करूपडती तुम्ही पण स्टॉप दहा वेळा

त्या बघा वहिनी हात वरी करून थांबल्या वहिनी इकडे थांबा असे बघा जीसीबी का तुमचा जीसीबी बघितलाय का त्याचाच परिणाम आहे हा ए साला कोण म्हणे का करोडपती हे दोन ए साला कोण म्हणे का करोडपती हे तुम्हाला डान्स येतो कोण म्हणे का करोडपती हा इकडलं बक्षीस घर खाली जावा हा वहिनी बया म्हणा मला विचारलं तिकडे गेला असा सगळ्या शेवटी माझा नंबर ठेवलास नाही ना हा हे साला कौन बनेगा करोड़पति वन हे साला कौन बनेगा करोड़पति है एक हे साला कौन बनेगा करोड़पति है कौन हे साला कौन बनेगा करोड़पति है क्या भाई तो जरा ये हे साला कौन बनेगा करोड़पति है ओ ये हे साला कौन बनेगा करोड़पति है कौन हे साला कौन बनेगा करोड़पति है Zuli nu vrea să zgâie, dar tu ghezi <laughs> de leagă asta pe o bătăie. Da. Ah.